शिरूर हवेलीचे आमदार अशोक पवार यांनी हवेली तालुक्यातील आळंदी म्हातोबाची येथे हवेलीतील महत्त्वाच्या अधिकाऱ्यांची आळंदी म्हातोबाची येथे बैठक घेऊन गावातच प्रश्न सोडवले. शिरूर हवेलीतील नागरिकांचे प्रश्न तातडीने सुटावेत यासाठी कार्यालयाची वारी बंद करून प्रश्न गावातच मार्गी लागत असल्याने नागरिक समाधानी असल्याचे आमदार अशोक पवार यांनी सांगितले. अनेक नागरिकांना कार्यालय तसेच अधिकारी माहिती नसतात. ज्यांना माहिती असते त्यांना अधिकारी वेळेवर भेटत नाहीत. भेटलेच तर कामे तातडीने होत नसल्याच्या तक्रारी नागरिकांनी आमदार अशोक पवार यांच्याकडे केल्या. याची गंभीरपणे आमदार अशोक पवार यांनी दखल घेऊन अधिकारीच घेऊन गावात मुक्कामी राहून नागरिकांचे प्रश्न सोडवले. मात्र यावेळी अधिकाऱ्यांची भंबेरी उडाली. आमदारांसमवेत सर्व खात्याचे अधिकारी गावामध्ये येत असल्याने नागरिक आपले गाऱ्हाणे स्पष्टपणे बैठकीत मांडत आहेत. आमदार अशोक पवार यांच्या माध्यमातून अधिकाऱ्यांकडून कामे मार्गी लागत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी लोणी काळभोरच्या अपर तहसीलदार तृप्ती कोलते पाटील, पुणे जिल्हा कृषी व पशुसंवर्धन समितीच्या माजी सभापती सुजाता पवार, हवेली तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष संदीप गोते, युवक अध्यक्ष जगदीश महाडिक, गटविकास अधिकारी भूषण जोशी, उरळी कांचनचे पोलीस निरीक्षक शंकर पाटील, कृषी अधिकारी मारुती साळे, मंडलाधिकारी नूरजहा सय्यद, अनिल जगताप, तालुका कृषी अधिकारी, वन विभागाचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, पंचायत समिती, जिल्हा परिषद येथील सर्व अधिकारी तसेच आळंदी, तरडेवरती, कुंजीरवाडी परिसरातील नागरिक तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
अत्यंत चांगलं आणि प्रभावी काम करताना आपण पाहतोय. बीडीओ जोशी साहेब हेही प्रभावीपणे काम करताना पाहतोय. आणि TLR की आपल्याला माहिती आहे की तालुका मोजणी अधिकारी ही प्रमुख पद आहे, तर त्या ठिकाणी अमरसिंह पाटील हे पण चांगलं काम करताना पाहतोय. पोलीस स्टेशनचे PI असतील, इतर सर्वच अधिकारी असतील, कृषी अधिकारी प्रामुख्याने तालुका, हे सगळं गतिशील काम करण्याचा प्रयत्न करतात. अनेक वेळेला आपल्याला तालुका कृषी अधिकारी कोण आहे हे हवेली तालुक्यातील अनेक लोकांना माहितीच नसतं. मी बसलेल्यापैकी कुणाला जर विचारलं की ह्याच्यातलं दाखवा, आता आम्ही ओळखी करून दिल्या म्हणून राहू द्या, नाहीतर सांगणं अवघड होते की TLR कोण, कारण सामान्य माणूस तिथपर्यंत पोहोचत नाही. आणि म्हणून अंतर्गत जी आतली गावं असतील तिथं जर आपला हा कार्यक्रम आयोजित केला तर निश्चितपणे त्याचा फायदा होतो. मागच्या वेळेला आम्ही त्या ठिकाणी तुळापूरला कार्यक्रम केला आणि जे प्रश्न त्या दिवशी सुटले नाही त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी म्हणजे 2 दिवस रेशनिंगचा जो काय विषय होता, मोजणीचे काय विषय होते, तर संबंधित अधिकारी कर्मचारी इथं ठेवून ते प्रश्न सोडवायचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आज त्याच भूमिकेतनं आपण करूया की आपले प्रश्न काय असतील आपल्याला माहीत दिला जाईल. एका एकाने शांततेने आपले प्रश्न विचारा. जे प्रश्न आपल्याला माहिती की संबंधित अधिकारी त्याचे उत्तर देतील, सोडवणुकीसाठी प्रयत्न करतील. काही कायदेशीर अडचणी असतील, कोर्ट कचेरी असेल तर त्याही संदर्भात ते उत्तर देतील. कारण कोर्टात एखादी केस असली, एखादा स्टे असला तर ते काम आज होऊ शकत नाही, त्याला प्रोसिजरने जावं लागतं. म्हणून त्या सगळ्या गोष्टी आपण नीटपैकी इथं सगळ्यांनी समजून घेऊ. कदाचित अनेक ठिकाणी आधार कार्डचा विषय असतो, तोही विषय सांगा. हे प्रश्न प्रत्येक सोडवण्यासाठी आपला आमदार आपल्या गावी ही कल्पना आपण या ठिकाणी मांडलेली आहे. मी सगळ्या अधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईल की ते या ठिकाणी सगळे उपस्थित राहिले आणि आपल्या सगळ्या या चारही गावातील तमाम माझ्या बांधवांना विनंती करेल की आपले प्रश्न मांडायला सुरुवात करावी.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.